हे बघा, इकडे या. सागर भाऊ या. तो वरचा जो उंच झाडांचा बांध दिसतो तिथपासून माझं बोट जसं फिरतंय तिथपासून तर इकडे हा समोर या, इकडे हा समोर तलाव दिसतोय, छोटा तलाव दिसतोय. या थोडं पुढे. हा मी खाजगीरित्या मी याला तयार केले, याची दुरुस्ती वडिलांनी तो 77मध्ये बांधकाम केलं होतं, पळाशी गावचे सरपंच असताना. तो वरचा मोठा बांध मोठ्या लिंबाचा. तर इकडे बघा, तो जो बांध दिसतो, तो जो बांध दिसतो तिथपर्यंत हा आमचा 80 बिघेचा गट. आणि ह्या ठिकाणी मी जेव्हा आलो ना राहायला, त्याच्या अगोदर एक जंगल होतं. तो पलीकडून जो रस्ता आला ना गावापासून, हा मी श्रमदानातून बनवला आहे. पिंपळवाड पांदी आवड वस्ती, लक्षात घ्या की अतिशय कष्टाने इथे मी सुरुवातीला एक रोईचे बेल फुल, रोईचे फुलं घ्यायचो, बेल तर नव्हतेच हो, मातीची पिंड बनवायचो. आणि मातीची पिंड बनवल्यानंतर त्या ठिकाणी मी ते रोईचे फुलं त्या पिंडीवर ठेवायचो. बकरके ह्या संपूर्ण जंगल परिसरासारखी अवस्था होती. ते यायचे, बकऱ्या चारायचे. त्यातले दोघं जण मी बकऱ्यांजवळ ठेवायचो, एक दोन जण इकडे कामाला यायचे खिळा दुरुस्तीला. त्यावेळी 15 रुपये रोज होता बरं, 1988 89 सालची गोष्ट. या पुढे या, मी बघतो. हे बघा, अनेक ठिकाणी असं म्हटलंय का महादेवाच्या मंदिराजवळ धोत्र्याचे जर तुमचे जर झाडं असतील तर समजायची ती जागा खूपच शुभ. अहो इथे किती अनुभव आले असतील मला <laughs> हे मी हळूहळू सांगेन. आणि इकडे या थोडं 2 मिनिटं. हिला हिला सागर भाऊ इकडे लक्ष द्या, हिला शिवडी म्हणतात. ही जी शिवडी आहे इकडे बघा, ही ही इकडे इकडे तुम्ही इकडे इकडे लक्ष, इकडे खाली. आपलं नाव काय? सागर गायकवाड. बर, हा जे दिसतं खाली तो जो बोगद्यासारखं कोरले, हा तर हे आता 7 फूट पाणी आलेलं आहे. आणि इथपासून तर ती भिंत 7 फूट जाडीची आहे बरं, लक्षात घ्या. हा पाया कमीत कमी 10 फूट खोलवर घेतला. तुम्ही म्हणाला असं का? अहो इथे मी एक जसं ज्याला आपण बारो म्हणतो, कुशावर हे बांधकाम करणार आहे. तर असं आहे, इकडचं पंपतो, इथे पाणी संपत नाही. लक्षात घ्या, या जागेवरची जी एक महत्वाची शेत आहे ती अशी आहे. इथे चला चला आपलं थोडंसं पुढं चला, महत्वाचं बोलायचं आपल्याला.
हे फुल झाड आहे. हे जे फुलं आहेत हे सब फुल, या फुला आपण फुल म्हणतो. इंग्लिशमध्ये फुल म्हणजे पूर्ण आणि मराठीमध्ये फुल म्हणतो. लक्षात घ्या, इकडे बघा, नीट लक्षात घ्या मी काय बोलतोय ते. हे तुम्ही फूल परमेश्वराला जेव्हा असं वाहतात तन मन धनाने अगदी, याला ही झालं. मग ही परिपूर्ण अवस्था होते म्हणून वाहत. आपण ते सुरुवात वाजवली ना, ते घंटा म्हणतो आपण, तो घंटा नाद, त्याला बेल इंग्लिशमध्ये. साम्य कसं आहे, घंटा बेल. हो, एक लक्षात घे, इकडे बघा, ती जी बेल आहे ना आपण घंटा म्हणतो, आणि हे जे झाड आहेत ना बेल व्हायचे असं, हे बेल आणि ती बेल भगवान शंकर हळूच कण पाहतात, कोण आहे माझ्याजवळ, कळालं? हा. तर माता आणि गणपतीला मी हे फुलं करून, अहो ह्या फुलाच्या झाडाचं वैशिष्ट्य सांगतो. इकडे या, इकडे हे जे हे बघा, इकडे या भाऊ, इकडे आत महादेव पिंडी अभिषेक करतो ना, त्यातून जे पाणी येतं ना ते ह्या झाडाला असतं बरं. पूर्ण दुष्काळात सुद्धा हे झाड आम्ही ठेवलंय. काय करायचं? इकडं तुम्ही चिकू, जाई, जुई, वर पिंपळ, आंबा, चिक्कू, किती झाडं होत. आणि ह्या जागेवर संत जनार्दन स्वामी सुद्धा येते बरं. हो, संत दुधनाथ स्वामी. आणि अजूनही तुम्हाला माहित असेल कदाचित, जायखेडा आसखेडा कृष्णा माऊली सुद्धा, खायदे मंडळी, घुले महाराज, देवरामबाबा गायकवाड, तुकाराम बाबा जेवरकर, अहो इथे सगळे संत आले. ज्ञानेश्वर माऊली, खायद्याचे, तरवाडीचे माऊली, इथे कोण नाही आले. इथे अशोक बाबा सुद्धा, अशोक बाबा जे होते ना पुण्याचे सुद्धा, त्यांनी सुद्धा पूजा केलेली. अहो हे नाही, कुसुमाग्रज सुद्धा एक वेळा येण्याविषयी कार्यक्रम ठेवलेले, पण तब्येत बिघडली, ते राहूनच गेले. पण एक जनार्दन स्वामी महाराज जे ना, ते नमूद पुस्तकांमध्ये मी दाखवीन. कुसुमा जे बोलले ते सुद्धा घडले, महाराज जे बोलले ते घडलेले. बघा कसं झालं, इकडे थोडं असं झालं ते, या इकडे. पांडुरंग महाराज मध्ये कीर्तन झालं. पांडुरंग महाराज मी असं होतो त्यांच्याकडे, म्हणलं, हे कोणाला बघ जवळ आहे तुम्ही, मग कोणाला बघ पंढरी काय बाबा चल तर तुझ्या मळ्यात जाऊ. बाबा म्हणाले चहा नाही, चहा हो नाही घेतलं, पाणी नाही घेतलं, तू सरळ अगदी आरोही शांत, ही आमची आरोही, हिच्याकडे दे रे. हा, हा, इकडे बघा, चला जाऊ दे. आणि मग ते आले ना घुले असे, अहो काय पाहिलं, अरे, इथं मला ते जशी आणि ह्या म्हणजे दुधनाथ महाले उभी केली. माझ्या गाडी दुधनाथ महाले आल्यानंतर ते जटाधारी पुरुष आमचे ते कुठले माहिती आहे का? तारकेश्वर, पश्चिम वगैरे कुठलं धर्माश्रम आहे, सिटी ठिकाणी भिलाईला. आणि ते ज्या आले ना, तर ते असे खाड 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 आले. आल्यानंतर तो खाडवा काढला असा आणि चलो अगरबत्ती, तीन अगरबत्ती ऐसा घुमा कोई, फिर लगाओ यहाँ पे. नारियल है, लगा, लेके आओ. आणि त्या जागेवर त्यांनी, सागर भाऊ, तिथे त्यांनी त्या जागेवर गोल असं पाणी टाकलं. त्यानंतर फोडलं तिला आणि इधर देखो. सागर जी आपको नहीं बोल मला बोले, इकडे पंढरीनाथ यहाँ पे ये जो है, यहाँ से ये पूरा जो चौक है, यहाँ मंदिर का और इसका नाम हम आते हैं.